नाव सिराज जब्बार शेख. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकू
ते माईक धरले हातात सरळ.
ही माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पण देशाला पण भारताला खरी गरज संविधानाची होती. तेव्हा भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान मानवाच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या संविधान समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन देशाचे संविधान तयार केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला स्वातंत्र्य करण्यासाठी देशाचे क्रांतीवीर सावरकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस अशा कित्येक क्रांतिकारांनी आपला जीव फासावर चढिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपित आहे. जय हिंद, जय भारत.